रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. दोन जानेवारी पोलीस स्थापना दिवसाच्या निमित्तानं गोरेगाव पोलीस ठाण्यात पोलीस उपविभागीय अधिकारी सुरेश दळवी आणि गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर तसेच पोलीस कर्मचाऱ्यांचा पोलीस स्थापना दिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील तसेच पत्रकार यांच्या वतीनं पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, पत्रकार उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.